आपल्या Dharashiv जिल्ह्यामध्ये उद्या इयत्ता 12वीच्या परीक्षा होत आहेत. या 12वीच्या परीक्षेला विद्यार्थ्यांनी सामोरं जाताना कुठलीही मनामध्ये भीती किंवा दडपण न घेता अतिशय आनंदानं आपण पेपर हा सोडवायचा आहे. Dharashiv जिल्ह्यामध्ये एकूण 42 केंद्रावर ही परीक्षा होते आहे आणि एकूण 16,148 विद्यार्थी विद्यार्थिनी या परीक्षेला सामोरे जात आहेत. यासाठी आपली जी क्षेत्रीय यंत्रणा आहे, BDO असतील, तहसीलदार असतील, सगळे क्लास वन अधिकारी आपण उद्याच्या पेपरसाठी भरारी पथकामध्ये त्यांना घेतलेलं आहे. याचं सर्व नियोजन दक्षता समितीचे आहे. समितीचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी साहेब हे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आहेत आणि सर्व क्लास वन अधिकारी या त्यांच्या आधिपत्याखाली आम्ही सर्वजण मिळून काम करतो आहोत. मध्ये विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. संबंधित केंद्रावर कुठल्या प्रकारची कॉपीमुक्त अभियान जे आहे हे कायमस्वरूपी सर्व पेपर होईपर्यंत ही परीक्षा सुरळीत पार पाडण्याची आपली सर्वांची जबाबदारी आहे. ही परीक्षा 21/2/24 ते 19/3/2024 या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही. सर्व केंद्र संचालकांना या माध्यमातून मी सूचना देऊ इच्छितो की आपण सर्वांनी विद्यार्थ्याचे हित लक्षात घेता कुठल्याही परीक्षेवर गोंधळ होणार नाही, परीक्षा भयमुक्त होईल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की यावेळेस वेळेचं थोडंसं बंद वाढवून दिलेलं आहे. सकाळचं सत्र जे आहे ते 11 ते 2:10, 10 मिनटं पुढं ते वेळ दिलेला आहे आणि दुपारच्या सत्रात 3 ते 6:10 अशा प्रकारची वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. आपलं जे मंडळ आहे, परीक्षा मंडळ, विभागीय परीक्षा मंडळ लातूर यांनी सुद्धा या बोर्डानं सुद्धा ते टाइम टेबल विद्यार्थ्यापर्यंत सांगितलेलं आहे. आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना मी सांगतो की आपले जे विशेष विषय जे आहेत त्या विषयानुरूप सकाळचं सत्र जर असेल तर 11 वाजता परीक्षा चालू होईल. ते परीक्षेपूर्वी अर्धा तास आपण परीक्षेच्या दालनामध्ये उपस्थित व्हायचं आहे, हेही विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं. आणि परीक्षेची वेळ सकाळी 11ला आहे, परंतु विद्यार्थ्यांना 10:30ला परीक्षेच्या हॉलमध्ये उपस्थित व्हायचं आहे. सर्व यंत्रणा जी आहे ती यंत्रणा त्या पद्धतीने कार्य करेल. उद्या इंग्रजीचा पेपर आहे आणि आपण बैठे पथक पण ठेवलेलं आहे. या बैठे पथकामध्ये सर्व विषयाला विभागून प्रत्येकाला प्रत्येक दिवशी त्या परीक्षा सेंटरवर आपण बैठे पथक सुद्धा या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. याची सर्वस्वी जबाबदारी त्या बैठक पथकामध्ये आलेली जी यंत्रणा आहे, क्षेत्रीय यंत्रणा यांची राहील. आणि हे सर्व मार्गदर्शन आमचे दक्षता समितीचे जे अध्यक्ष आहेत माननीय डॉक्टर जिल्हाधिकारी साहेब सचिन ओंबासे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण, आमची सर्व टीम या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत राहील. धन्यवाद.
सर, जर एखाद्या विद्यार्थ्याला अडचण आली तर अशी काही यंत्रणा तयार केली आहे का केस सेंटरवर?
अडचण आली तर अडचण आल्याच्या नंतर आम्ही शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि सर्व क्षेत्रीय यंत्रणा यांचे नंबर आम्ही दिलेले आहेत. त्याचबरोबर केंद्र संचालक जे आहेत त्या केंद्र संचालकांनी सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांना मदत करावायची आहे.
हा.
मी बालाजी येरमुनवाड, शिक्षण विस्तार अधिकारी, शिक्षण विभाग माध्यमिक, जिल्हा परिषद Dharashiv.
दिनांक 21 फेब्रुवारी 2024 ते 19 मार्च 2024 या दरम्यान उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षे इयत्ता 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा चालू आहे. सदर परीक्षा सुरळीत शांततेच्या वातावरणात संपन्न होण्यासाठी जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी महोदय, त्याचबरोबर माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या नियंत्रणाखाली दक्षता समितीची बैठक संपन्न झालेली आहे. त्याचबरोबर दक्षता समितीच्या वतीनं परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी 42 परीक्षा केंद्रावर आम्ही भरारी पथकांची नियुक्ती केलेली आहे. आज माननीय जिल्हाधिकारी महोदय सर, त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी भरारी पथक प्रमुख यांची ऑनलाईन VC घेतलेली आहे. तर परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा स्तरावर संपूर्ण नियोजन झालेलं आहे. त्याचबरोबर आमच्या परीक्षा नियंत्रित संपन्न होण्यासाठी आम्ही यावर्षी आणखी एक वेगळा उपक्रम घेतला, तो म्हणजे आमचे जे शिक्षक आहेत, पर्यवेक्षक म्हणून काम करतात, तर त्यांच्या शाळेची मुलं ज्या परीक्षा केंद्रावर आहेत त्या परीक्षा केंद्रावर त्यांना नियुक्ती न देता त्यांची इतर परीक्षा केंद्रावर आम्ही नियुक्ती केलेली आहे. खरोखरच 10वी आणि 12वीचं वर्ष हे मुलांसाठी अतिशय महत्त्वाचं असतं आणि या परीक्षेत कुठलाही गैरप्रकार होऊ नये म्हणून जिल्हा स्तरावर सर्व विभागांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून, समन्वय करून आम्ही ह्या परीक्षा घेणार आहोत आणि आमची जिल्हा स्तरावर संपूर्ण अशी तयारी झालेली आहे.